नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत विंगच्या मैदानामध्ये. तर या मैदानामध्ये कोणती कोणती बैल आले ते आपण या व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. मित्रांनो, बाहुल्या पण आलाय. गाव कोणतं दादा?
शेनोली.
शेनोलीचं. आज कोणासोबत पळणार आहे?
माळशिरसकरांचा अंजीर.
बरं, माळशिरसच्या अंजीर सोबत पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा दादा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
अजित भोसले.
गाव कोणतं?
नागझरी.
नागझरी. कोणतं बैल आणलं आज काय?
नाग्या.
नागे आला मित्रांनो नागझरीचं. आज कोणासोबत असणार नियोजन वगैरे काय?
बच्चा.
बच्चे आहे का? बरं बरं, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, उंडाळीचा भारत सुद्धा दाखल झाला बघा या विंगच्या मैदानामध्ये. दादा नमस्कार, काय म्हणताय आज अं, कितव्या गटात आहे कसं काय?
नमस्कार. अकरा गटात आहे.
अकराव्या गटात. आणि सोबत कोण पळणार आहे आज?
घरचंच वासरू आहे ते.
बर, नाव काय तुझं?
अर्जुन.
अर्जुन. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
दा नमस्कार दादा. रोहित निकाळजे.
बरं बरं, गाव कोणतं?
फलटण गिरवे.
लांबून आलंय की, जवळचं मैदान होतं तिथलं.
नाही, दुसरा आलोय.
बर बर बर. अं, नाव काय बैलाचं?
वजीर.
वजीर. कुठे कुठे राहिलाय, कसं काय मैदान कुठली झाली?
नाही अजून कुठं राहिलं, दहा बारा गट काढलेत वासराने. आदत मध्ये दहा काढले, आता दुसऱ्यात दोन काढलेत.
बर बर,
पण सेमीला काही सारखी कडच आली.
कडच येते काय?
हा, कडच नशिबात आहे.
कडच नशिबात आहे. बर बर, आज सोबत कोण पळणार आहे?
आज नाही, भावानं नियोजन केलंय, माहित नाही अजून.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. मुळशी.
बर बर, कोणती बैल आणलेत आज?
अं, आपलं सर्जा वजीर आणि तो छब्या आहे.
मित्रांनो, मुळशीचा सर्जा आलाय बघा. ह्याचं नाव काय?
वजीर.
वजीर. आणि पलीकडचं छब्या का?
छब्या.
घरचीच बैल आहेत का तिने?
हो, घरचे.
आज कसं नियोजन असतं?
अं, ह्याला एक बैल आहे, पायरा आहे आणि ही पाळणार आहे दोन.
बर, एक घरची गाडी पळणार आहे का? चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. संदीप जाधव.
गाव कोणतं?
विरवडे.
बरं बरं, कोणती बैल आणले आज?
शंभू आणि मल्हार.
मित्रांनो, विरवडेचा शंभू आलाय बघा. आणि हा मल्हार का?
हा,
बर, आज कसं काय नियोजन असणार आहे?
लय दिवसात गाडी पळवायची होती, पण आज योग आला.
बर,
बघू आता.
कोण काय आहे? गुपित आहे का पायऱ्या?
नाही, गुपित नाही, उघडच जोडीदारा थोडीफार.
बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय रे भाऊ, कुठलं बैल आणलंय काय? नाव काय याचं? रावण. कुठलं गाव? बर बर, रावण आलाय मित्रांनो. नमस्कार दादा, काय म्हणताय आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. भारत आहे, शिवा आहे, पिस्टन आहे.
हा, आज महाराष्ट्राच्या लाडक्या भारतला आणले.
आणले.
आज अं, कसं नियोजन असणार आहे काय?
नियोजन काय, नियोजन आहे बऱ्यापैकी.
बर बर बर, भागातलं मैदान.
काय भागातलं मैदान आहे जवळचं, आग्रह एक जणानं केला.
हम्म, हा, बर बर
मोठा बैल आपल्या मैदानाला पाहिजे.
बर,
काय आलो घेऊन मग त्याला, काय पर्याय नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आज. मित्रांनो, सप्त हिंद केसरी भारत सुद्धा दाखल झालाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, नाव काय आपलं?
नमस्कार. आशू भोसले.
बर, गाव कोणतं?
सातारा खेड.
सातारा. बर, कोणता बैल आणलाय आज काय?
विमान विमान.
मित्रांनो, सातारा खेडचा विमान पण आलाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. आज कुणासोबत असणार नियोजन काय?
अं, बाजी.
बाजी आहे का? कुठलं?
आता ते कुठलाही माहित नाही कन्फर्म आम्हाला पण आज.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार दादा, गाव कोणतं तुमचं?
नमस्कार. सातारा आंबेदरे.
बर बर. कोणती बैल आणले आज?
मुंगळा आणि हरण्या.
मित्रांनो, आंबेदरेचा मुंगळा आणि हरण्या सुद्धा आलाय बघा. अं, आज कोणासोबत पडणार आहे कसं काय?
इथं कराडमधला बैल आहे वासकर.
बर, चालतंय, शुभ. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
भुसावळी.
बर बर. कोणती बैल आणली आज?
मटका.
मटका आलाय मित्रांनो पुसे सावळीचा. आज कोणासोबत पळणार आहे कसं काय?
सरदार.
सरदार.
कुठलं?
माळशिरस.
पळाले का जोडी यापूर्वी? टॉपचा पायर आहे आज. काय अपेक्षा आहे जोडीकडून?
बघू आता.
काय होते ते आज? कितव्या गटात पळ कितव्या गटात पळणार आहे?
पाचव्या.
पाचव्या गटात. मग चाललंय आता पळायला. चालतंय, शुभे. नमस्कार भाऊ, अं, काय म्हणताय, आज कुणाला घेऊन आलात कसं काय?
नमस्कार. मथुर शिकरा सर.
मित्रांनो, राहुलभाई पाटील यांचा छोटा मथुर पण आलाय बघा. ह्याचं नाव काय?
शिकरा.
शिकरा. आणि पलीकडचा सर्जा.
सरजा.
आज अं, छोटा मथुरचं नियोजन कसं आहे काय?
शिकराबर घरची आणायचं आहे.
घरची गाडी आणणार आहे. पळाली का जोडी यापूर्वी?
अं, नाही पाहिलेली, पहिल्यांदाच वेळ.
पहिल्यांदाच. बरेच दिवसानंतर काढताय ह्याला मैदानात, कसं काय?
बरेच दिवसांनी गॅप लागतोय ना वासराला.
बर बर बर.
आत्ता दात लावलाय, त्यामुळं जरा गॅपनच पळवायचं.
हां, आज दुसरा झाला का आता?
दुसरं झालाय.
बर बर बर. आज कसं काय नियोजन? आज अं, घरची गाडी पळणार आहे.
आज घरचीच गाडी.
पळाली का यापूर्वी?
नाही अजून, अं, पहिल्यांदाच पळतोय अजून.
पहिल्यांदाच. बर, चालतंय, शुभेच्छा तुला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. किरप.
तालुका, जिल्हा?
तालुका कराड, जिल्हा सातारा.
बर बर. कोणता बैल आणलाय आज?
गब्बर आणि चंद्र घरची.
मित्रांनो, अं, गब्बर आलाय बघा. आणि ह्याचं नाव काय? चंदर. अं, कितव्या गटात पळणार आहे?
दुसऱ्या गटात गटपास झाले.
गटपास झाली. बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
बाबा पाटील.
आज कोणतं बैल आणलंय कसं काय?
बांड्या बैलांना.
बंड्या आलाय मित्रांनो. ह्याचं नाव काय? सुंदर. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं? बरं बरं. कोणता बैल आणलाय आज? हा गुरु का पलीकडचं? बरं बरं. आणि ह्याचं नाव काय? बर, नाव काय ह्याचं? सुंदर. गाव कोणतं? तडवळे. आज कोणासोबत पळणार आहे कसं काय? गुरुसोबत आहे. बर. पाहिले का जोडी यापूर्वी का नाही पहिल्यांदाच?
पहिल्या टायमाच
कसा नियोजन कसं झालं काय?
नियोजन असं मी फोन केला.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. प्रशांत वितापे, देगाव.
कोणता बैल आणलाय आज कसं काय?
बाजी.
बाजी आला मित्रांनो. आज कुणासोबत पळणार आहे कसं काय?
अं, हे कुठला बैल आहे? करण खोपकरांचा लक्ष.
बर बर. पाहिले का जोडी यापूर्वी का नाही?
नाही पाहिजे पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, करंजकोपचा लक्ष सुद्धा दाखल झाला बघा या विंगच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, गाव कोणतं तुझं?
नमस्कार. उदेवाडी.
पुदेवाडी. कोणता बैल आणलाय आज काय?
पतंगराव आणि हरण्या.
हा का पतनाव?
हो, आणि पलीकडला हर
बर बर. घरचीच गाडी पळणार आहे का? पाहिली का यापूर्वी?
पळाल्या माप मैदान.
बर, चालतंय. मित्रांनो, चितळीकरांचा बब्याडॉन सुद्धा दाखल झालाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, आज काय कसं नियोजन असणार आहे बाब्याचं कसं?
नमस्कार. आज बकासूर बरं.
बकासूर सोबत. आता पळून आला ना?
हो, गट पास झाले.
च- छान पळाली गाडी, म्हणजे खालून जी सुट्टी झाली तिथून जे स्पीड लागलं ते शेवटपर्यंत लागलं.
हा, चांगली पळाली. हा. होय.
आज काय इच्छा पूर्ण झाली शंभर टक्के.
काय होणार, तुम्ही आहे धनाभाऊ आहे ते, त्यामुळे नाही काय अडचण यायची.
बर बर. अ, यापूर्वी पहिल्यांदाच जोडी पळते का पळाले?
पहिल्यांदा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच. बर बर. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
आज काय सगळ्यांची इच्छा असेल ती.
कारण नाही म्हटलं तर साडे साडेपाचशे गाड्या आहेत आज, पासष्ट गट.
असू द्या, काय अडचण नाही, गाडी चांगली पळाल्या.
हां बर बर. ड्रायव्हर कोण होताच?
अं, मांडव्याचा भाऊ ड्रायव्हर.
भाऊ ड्रायव्हर. चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, कावार पण आलाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. नाव, गावाचं नाव काय?
बारामती.
बारामतीचं आहे. बर बर बर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा गुरु पण आलाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. मित्रांनो, गुळुंचीचा शाहीर सुद्धा दाखल झाला बघा या विंगच्या मैदानामध्ये. भैया नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन शाहीरचं?
चालूच आहे नियोजन चांगलं.
कुणासोबत आहे पायरा?
अं, ह्याच्या बरे लिंबाची वाडी.
लिंबाच्या वडीकरांचा वाघ आहे.
बर बर. पाहिले का जोडी यापूर्वी? पहिल्यांदाच. बर बर. सव्वीसमध्ये पळणार आहे. आज काय अपेक्षा जोडीकडून? बरेचसे लय गाड्या आल्यात, भरपूर गाड्या आल्या.
अपेक्षा हीच आहे, गाडी चांगली पळावी.
बर, चालतंय, शुभेच्छा. मित्रांनो, अं, मामा भेटलेले आहेत, साळुंके मामा आपल्याला आणि बनसोडे सर आहेत. नमस्कार मामा, काय म्हणताय आज अं, चितळीच्या बाब्यासोबत पायरा झाला, अं, कसं काय आज नियोजन कसं झालेलं काय?
नियोजन असं आपलं मैत्री खातं प्रथमेश रणजित सरांनी.
बर. आणि अं, कसा पळतंय आपला बाब्याचं स्पीड कसं वाटतंय तुम्हाला? काय चांगलं वाटतंय ना? कुठल्या मैदानात त्याचा पळ जास्तीत जास्त आवडलेला तुम्हाला असं?
तो सगळ्याच मैदान आदत बसून.
बर. काय म्हणताय बाकी व्यवस्थित?
निवांत निवांत, सध्या निवांत आहे.
नवीन नवीन पैरे करताय?
नवीन नवीन आता चाल, नवीन चर्चा.
बर बर. आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
नाही, चांगला पोहतोय बाब्या, पहिल्यापासून चांगला पोहतोय.
हम्म.
आता दुसरा झाला त्यामुळे म्हणलं दुसऱ्यात पळावं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नवम हिंद केसरी बकेबाई पण दाखल झालाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. मित्रांनो, नेर पुसेगावकरांचा शंकर आलाय बघा या विंगच्या मैदानामध्ये. नमस्कार भाऊ, काय जेवण चाललंय काय?
नमस्कार.
हो.
अं, आज अं, कुणाला आणलंय, कसं काय, कोणती बैल आणलेत?
दक्कटवाडीचा शंकर.
मित्रांनो, शंकर आलाय बघा दकटवाडीचा. आणि ह्याचं नाव काय?
तो एकसळकरांचा बुलेट.
एकसरचा बुलेट. आज कसं काय नियोजन असणार काय?
आजही हीच गाडी गाडी
बर बर. घरची गाडी आहे काय? कुठे पळाले का यापूर्वी?
यापूर्वी एकदा पळली कोरेगाव.
बर बर. आज काय अपेक्षा जोडीकडून?
आज काय चांगली पळावी एवढीच अपेक्षा.
बर, चालतंय, शुभेच्छा. प्रभू, नाव काय आपलं?
नमस्कार. निखिल कडेपूर.
बरं बरं. गाव कोणतं? कडेपूर. कोणता बैल आणलाय आज काय?
रायफल आणि महाकाल.
मित्रांनो, रायफल आलाय बघा अं, आणि महाकाल पण दाखल झाला या विंगच्या मैदानामध्ये. आज कसं काय नियोजन असतं?
बर बर, गुपित आहे पायरा. चालतंय, शुभेच्छा. कर भाऊ.
नमस्कार.
नाव काय आपलं?
नाना यादव, यादववाडी.
बर बर, गाव कोणतं?
यादववाडी, मसूर यादववाडी, तालुका कराड, जिल्हा सातारा.
यादववाडी, तालुका जिल्हा? बर बर, कोणता बैल आणलाय आज काय?
पक्ष आणि यो हरणे दोन्ही बैल नाशिक.
पक्ष आणलाय काय? पहिलं मैदान काय?
हो, ह्याचं पहिलं मैदान आहे.
बर, आणि ह्याचं नाव काय?
ह्याचं हरणे नाव.
हरणे. कुठला तुमचाच आहे का हा?
हो, आपली घरची गाडी.
बर, आज अं, घरचीच गाडी पळणार.
हो, घरचीच गाडी.
बर, का आज काय अपेक्षा आहे जोडीकडून? जवळपास साडेपाचशे गाडी आहेत.
काय आमची अपेक्षा काय ती, होय, आमची काय अपेक्षा, गुलाबाची अपेक्षा आहे.
आज ज्या गतीनं स्पीड आहे त्या गतीनं गाडी राहिलीच पाहिजे.
बर बर, चालतंय, शुभेच्छा. नमस्कार दादा, नाव काय आपलं?
नमस्कार. भैया जगदाळे.
गाव कोणतं?
खटाव.
खटाव. कोणती बैल आणलेत आज?
सोन्या साहेब्या.
मित्रांनो, सोन्या आलाय बघा खटावचा. हे नाव काय?
सह्याद्री.
सह्याद्री. कुठलं गाव?
खटाव.
खटावचंच आहे. आज अं, आणि साहेब पण आणलाय का? बर बर बर.
साहेब आणला, साहेब आदवी.
आज कसं नियोजन असणार आहे काय दोघांचं?
आज नियोजन साहेबाला मल्हार आहे कराड.
बर, आणि आपला सोने
सोन्याला तर पुण्याला लक्ष आहे.
पुण्याचं लक्ष आहे. आणि मल्हार कुणासोबत पण?
मल्हारला बादल.
सह्याद्री.
बादल विदेश.
बर बर, सह्याद्रीची कुठे कुठे मैदान झालेत आणि महत्वाचे मैदान कुठले झाले?
जास्त बिनजोडलाच बैल पाहिला.
बिनजोडला पडलाय. बर बर,
बिनजोड चांगली चांगली.
आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
राहील.
राहील ना?
मारलं त्यासाठी देते.
किती वेळ गटामध्ये?
एक मध्ये.
एक्केचाळीस मध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.